नमस्कार मित्रांनो, आज आपण बोलणार आहोत एक अशा कादंबरीबद्दल जी मराठी साहित्यात टर्निंग पॉइंट मानली जाते. एक कादंबरी जी वाचताना आपल्याला स्वतःकडे पाहायला भाग पाडते आणि नाव कोसला.
आणि खरी गंमत काय? कोसला ही कथा नाही, ती एक अंतर्मनातली सफर आहे. पांडुरंग संगवीकर नावाच्या एका तरुणाची. आणि खरं सांगू का, तो तरुण म्हणजे आपणच, तू, मी, सगळे.
सुरुवातीला थोडं लेखकाबद्दल सांगायला पाहिजे. bhalchandra nemade मराठीतील बहिर्मुख नव्हे तर अगदी अंतर्मुख साहित्याचे जनक. त्यांची शैली कडक, वास्तववादी, लोकांनी कधी कल्पनाही न केलेली.
हो, नेमाडेंनी मराठी कादंबरीला एक नवीन दिशा दिली. त्याआधी कादंबरी म्हणजे कथानक, रोमांस, वीर पराक्रम. नेमाडे म्हणाले, जीवन तसं नसतं रे. जीवन म्हणजे गोंधळ, अंधार, प्रश्न, तडफड.
आणि म्हणूनच कोसला वाचताना वाटतं, हे माझ्या मनातलं आहे की पांडुरंगचं?
तर कथा सुरू होते पुण्यापासून. एक साधा गावाकडचा मुलगा पांडुरंग संगवीकर, बाबांनी पाठवलेलं पुण्यात शिकायला. स्वप्न मोठी, पण मन मात्र कोवळं.
आणि पुणे त्याला पहिल्या दिवसापासून गिळून टाकतं. मोठं शहर, नवी माणसं, भाषेची स्टाईल, बोलण्याची ढब. तो स्वतःला जुळवून घेऊच शकत नाही.
प्रत्येकाला वाटतं, काय रे, पुण्यात मस्त मज्जा येते ना? पण पांडुरंग दिसतो आवासात. हो, मजा म्हणजे काय असते मला अजून शोधायचंय.
तो मेसला जाणं, वसतिगृहवाल्यांचे ओरडण्या, लालबुंद पुणेचे सूर्यास्त. कादंबरीत हे सगळं नाही घटना म्हणून, हे सर्व भावना म्हणून आहे.
हो, पांडुरंगचं जीवन म्हणजे दिवसांनी नव्हे, भावनांनी बनलेलं डायरी.
त्याला मित्र आहेत, कृष्णा, साळुंखे. पण पांडुरंगचं मन म्हणतं, मित्र म्हणजे कायम सोबत असणारा. हे तर क्षणिक सावल्या आहेत.
प्रेमाचा प्रसंग कोसल्यात बॉलिवूड स्टाईल नाही. नाही तुफान, नाही संवाद. फक्त एक शांत, न बोललेलं प्रेम.
तो एका मुलीवर प्रेम करतो, पण ते प्रेम कधी शब्दात येत नाही. ते राहून जातं पांडुरंगच्या मनाच्या कोपऱ्यात.
आणि त्या मुलीचं लग्न झाल्यावर त्याच्या आतलं काहीतरी तुटतं. नुसतं प्रेम नाही, त्याचा स्वतःवरचा विश्वास पण.
गावाकडून पत्र येतात, कसं चाललंय, परीक्षा दे. पण पांडुरंग सांगणार काय? मनात 100 प्रश्न, जीवनात एकही दिशा नाही.
त्याला सगळं कोसळतंय असंच वाटतं आणि म्हणून नावं कोसला.
कोसला म्हणजे फक्त कुडाची खोपी नाही, मनाची खोपी.
ज्यात आपण स्वतःलाच अडवून ठेवतो.
तो आजारी पडतो. हॉस्पिटल, बेड, आणि त्याला पहिल्यांदाच जीवन किती नाजूक आहे जाणवतं.
तिथे तो जे अनुभवतो, मृत्यूची सावली, लोकांची असहायता, ते वाचताना अंगावर काटा येतो.
शेवटी तो परत गावाकडे जातो, पण गाव आता पूर्वीसारखं उरलेलं नसतं. सगळं बदललेलं, किंवा कदाचित तो स्वतःच बदललेला.
त्या गावात फिरताना पांडुरंगचा प्रत्येक पाऊल म्हणजे स्वतःला ओळखण्याचा प्रयत्न.
कोसलाचा शेवट म्हणजे उत्तर नाही, पण प्रश्नाची स्वीकृती.
हो, पांडुरंगाला उत्तर मिळत नाही, पण तो स्वीकारतो की जीवन गोंधळ आहे आणि मी त्या गोंधळाचा एक प्रामाणिक भाग आहे.
कधीकधी उत्तर शोधणं थांबवून जगणं सुरू करावं लागतं.
आजचा तरुण ओव्हरलोडेड सोशल मीडिया, करिअरचा प्रेशर, रिलेशनशिपचा गोंधळ, पांडुरंगसारखाच नाही का?
हो, आज आपण सगळे कोसल्यातच आहोत. मोठी इमारत, इंटरनेट, महागडी कपडे, पण आतमध्ये रिकामेपणा.
कोसला शिकवतो, स्वतःकडे पाहण्याची हिंमत ठेवा. काय गमावलं त्यापेक्षा काय समजलं हे महत्वाचं.
पांडुरंगचा प्रवास संपत नाही, तो फक्त पुढे जातो आणि आपणही.
जीवनात कितीही कोसळलो, एक दिवस आपण उठतोच. वाट सापडतेच. श्वास परत शांत होतोच.
आणि म्हणून आज आपण सगळे आपल्या आपल्या कोसल्यातून बाहेर पडूया.
धन्यवाद. भेटूया पुढच्या अप्रतिम कथेत. तोपर्यंत स्वतःवर विश्वास ठेवा आणि स्वप्नांना जपून ठेवा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशा